सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली आहे. त्यानिमित्तानं खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रयत्नातून जिल्हाभर साखर आणि डाळीचं वाटप केलं जात आहे. त्या डाळीचे लाडू बनवून प्रसाद म्हणून वाटप करावं असं आवाहन देखील करण्यात आलं. त्या उपक्रमाला संपूर्ण जिल्हाभरातून मोठा प्रतिसाद मिळाला आहे. त्याच अनुषंगानं नगर तालुक्यातील देवगाव या ठिकाणी अठ्ठावीस जानेवारीला माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते ग्रामस्थांना साखर आणि डाळ वाटप केली गेली, तर मंजूर झालेल्या कामांची माहितीही दिली गेली. यावेळी माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं देवगाव ग्रामस्थांच्या वतीनं हलगीच्या निनादामध्ये आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत झालं. गेली पाचशे वर्षांपासून प्रतीक्षा करावी लागलेल्या प्रभू रामचंद्रांच्या मंदिराचं स्वप्न अखेर पूर्ण झालंय. त्यासाठी अनेकांनी बलिदान दिलं, संघर्ष केला, तर आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रयत्नातून हे मंदिर साकारलंय. बावीस जानेवारीला मोठ्या उत्साहात प्राणप्रतिष्ठा सोहळा देखील पार पडला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक माजी सभापती विलासराव शिंदे यांनी केलं, तर कार्यक्रमाला आलेल्या मान्यवरांचे आभार राणीताई रमेश शिंदे यांनी मानले.
अनेक जणांनी संघर्ष केला, अनेक जणांचे बलिदान गेले, परंतु रामाचं मंदिर मला असं वाटतं काय त्याला काय त्या ठिकाणी काही होऊ शकलं नाही. परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या प्रयत्नातून आज आपण पाहतो का आपण रामाचं मंदिर भव्यदिव्य अयोध्येमध्ये उभं राहिले आणि त्याच मंदिरामध्ये आपण बावीस तारखेला एक आनंदाने उत्साहाने देशभर रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्या देशाच्या पंतप्रधानाच्या हस्ते खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी झालं. आणि मग आता ते जर होत असेल तर आपण राज्यभर देशभर प्रत्येक गावाने सहभागी व्हावं आणि एक आपण रामाचं स्वागत करावं याच्यासाठी साखर आणि डाळ देण्याचा निर्णय खरं वाटतं आता घेतलाय. आणि मग त्या साखरेचा आणि डाळीचा आपण आपल्याला त्या ठिकाणी काय करायचं तर त्याचे फक्त आपण दोन लाडू तयार करायचे. आपल्या गावचं जे काही मारुतीचं मंदिर असेल त्याला नैवेद्य दाखवायचा आणि ते लाडू काय आमच्याकडे काय बुऱ्हाणनगरला पाठवायचे नाही, श्रीगोंद्याला पाठवायचे नाही, प्रवराला पाठवायचे नाही. हे आपल्याला जे काही शाळेतले विद्यार्थी मुलं जे काही मुली असतील त्यांना प्रसाद म्हणून आपण प्रत्येकाने वाटण्याचं काम करायचं आहे. याच्यासाठी आपण आता हा डाळ आणि साखर सुरू करण्याचं काम केलं. परंतु आता थोडासा जरी कदाचित उशीर जरी झाला असला तर आपण पाहतो का पाचशे वर्षाचं जे काही स्वप्न होतं ते आज आपण पूर्ण होतंय. मग आता रामाने जर पाचशे वर्ष वनवास जर कदाचित भोगला असेल तर एक वर्ष आपण स्वागताचं काम आपण देशभर प्रत्येकाने केलं पाहिजे. याच्यासाठी आपण हा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न निश्चितपणे त्या ठिकाणी होतोय.
थोडी साखर आणि डाळ बावीसच्या आधी द्यायला थोडा उशीर झाला, त्याबद्दल खासदार साहेब असतील, बबनदादा असेल, मी असेल किंवा नामदार साहेब असतील यांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करण्याचं काम करतोय. आता विकासाच्या कामाच्या संदर्भामध्ये तर आताच प्रतापसिंहाने आपल्याला सांगितलं का राज्यामध्ये दीड व दोन वर्ष सरकार नव्हतं, सत्ता नव्हती आणि सत्ता नसल्यामुळं ज्या काही विकासाच्या अपेक्षा होत्या त्या मात्र आपण पूर्ण काही करू शकलो नाही. तुमच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, आपले दे-, देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील यांच्या प्रयत्नातून आपण दीड वर्षापूर्वी सरकार आलं, सत्ता आली आणि मग त्या सत्तेच्या माध्यमातून बबनदादा असतील, मी असेल, खासदार साहेब असतील यांच्या प्रयत्नातून आज आपण पाहतो की आपल्या गावामध्ये मोठा विकास करण्याचा प्रयत्न निश्चितपणे त्या ठिकाणी झाला. आता विकासाच्याच बाबतीत जर सांगायचं जर म्हटलं तर आपण आता एक जो काही रस्ता आहे तो रस्ता देवगाव ते सशेवाडीचा रस्ता तीन कोटी रुपयाच्या बजेटमध्ये त्या ठिकाणी आलाय. दुसरा मळगंगाच्या मंदिरापाशी बबनदादाच्या प्रयत्नातून आपण सात लाख रुपयाचं पिऊन ब्लॉक बसवलं. मारुतीच्या मंदिराच्या परिसरामध्ये दहा लाखाचं कॉन्क्रिटीकरणाचं काम दिलंय आणि महादेवाचं सभा मंडपाचं मंदिराला दहा लाख रुपयाचा निधी दिला आणि दलित वस्तीच्या कॉन्क्रिटीकरणासाठी दहा लाख रुपयाचा निधी दिला. आणि जे काही स्मशानभूमी आपण पाहतो का निदान विधी करण्यासाठी तरी स्मशानभूमी चांगली असावा याच्यासाठी दहा लाख रुपयाचा निधी दिला. म्हणजे सरकार आल्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण आपल्या देवगावच्या विकासाच्या कामासाठी निधी देण्याचा प्रयत्न केला. आतापर्यंत बबनदादांनी अनेक मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपल्याला देण्याचं काम केलं, पण सत्ता नसल्यानंतर आपण काही कुठल्या प्रकारचा एवढा मात काही निधी देऊ शकत नाही. आणि आपण आता ह्या जी काही कामाची क्वालिटी कशी ठेवायची, चांगल्या प्रकारचं काम कसं मार्गी लागेल आणि क्वालिटी कशी राहील, तिचं चांगले त्या ठिकाणी काम कसं होईल याच्या सूचना मला वाटतं आता प्रतापसिंह यांनी आपल्याला देण्याचं काम केलंय.
की आपल्या भागात बरीचशी कामं चालू आहेत, मग रस्त्याचे असतील, पुलाचे असतील, बंधाऱ्याचे असतील, ती जी कामं आहेत ती कामं ही रस्ते असतील हे आपल्याला रोज वापरायचे आहेत, गावकऱ्यांना रोज वापरायचे आहेत, परिसरातील लोकांना रोज वापरायचे आहेत. ती काय खासदारांना, आमदारांना किंवा कर्डिले साहेबांना रोज या रस्त्याने जायचं नाहीये. म्हणून मला अभिमान वाटतो की आपले आमदार माननीय बबनरावजी दादा पाचपुते साहेब यांनी मागच्या बजेटमध्ये जवळपास एकशे नव्वद कोटी रुपये आणि ह्या बजेटमध्ये दोनशे कोटी रुपये हे रस्त्यांसाठी आणि पन्नास कोटी रुपये हे पुलांसाठी श्रीगोंदा आणि नगरमधील पुलांसाठी पन्नास कोटी रुपये आपला भरीव निधी आणलेला आहे. आपल्या भागातही रस्त्यांची बरीचशी कामं चालू आहेत. या रस्त्यांची जी कामं चालू आहेत त्याचा दर्जा चांगला झाला पाहिजे, त्याची क्वालिटी चांगली झाली पाहिजे. आम्ही कायम लोकांना सांगतोय की बाबा दर्जा चांगला नसेल, क्वालिटी चांगली नसेल तर तुम्ही जागच्या जागेवर रस्ता थांबवून टाका. त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगा की बाबा तो रस्ता बंद कर, ऑफिसर लोकांना येऊ द्या, कामाची क्वालिटी दर्जा चेक करू द्या, तिथून पुढं कामं करून घ्या. कारण की एकदा निधी पडला, एकदा रस्ता झाला तर पुढच्या पाच सहा वर्ष काय त्याच्यावरती निधी टाकता येत नाही. आणि मग तो खराब रस्ता जर त्या माणसाच्या चुकीमुळे झाला तर ते सगळं पाच वर्षासाठी आपल्याला भोगावं लागतं. म्हणून मी तुम्हाला सर्वांना एक विनंती करेल की होणारी जी कामं असतील ती तुम्ही चांगल्या दर्जाची करून घ्या. मागच्या तीन वर्ष आघाडी सरकार होतं, आपल्याला काही निधी आणता नाही आला, पण येत्या दीड वर्षात शिंदे साहेबांचं, मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली पाचपुते साहेब हे ज्येष्ठ आमदार आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी मधले, तर त्यांनी आपल्याला खूप मोठा भरीव निधी आणलेला आहे. मागच्या दीड वर्षात जवळपास तीनशे साडेतीनशे कोटी रुपये निधी मी आत्ताच सांगितलं तसं आलेला आहे. म्हणून येत्या कामांच्या चांगल्या क्वालिटीची कामं झाली पाहिजेत, एवढंच तुम्ही सर्व आपण जातीने लक्ष देऊन कामं चांगल्या क्वालिटीची करून घ्या. आणि मी पुन्हा एक छोटी विनंती करतो की बाबा आम्ही पाच वर्ष जसं आपल्याला सांगितलं की बाबा एकदा तुम्ही एखाद्या कार्यक्रमाला सप्त्याला बोलवलं तर नाही तर मग मतं मागायलाच येतो, पण ह्या पाच वर्षात मी आता मतं मागायला आलोय, टाकायला आलोय, गाडगं काही लपवत नाही. येत्या तीन महिन्यानंतरून सुजयदादांचं इलेक्शन आहे, तिथून पुढच्या सात आठ महिन्यानंतर आमदारकीचं इलेक्शन आहे. म्हणून तुम्ही जसं दोन हजार नऊ, चौदा आणि एकोणीसला आमच्या पाचपुते कुटुंबावरती व एकोणीस तारखेला एकोणीस दोन हजार एकोणीसला डॉक्टर सुजयदा विखे पाटील साहेबांवरती जसा विश्वास ठेवला, त्यांना जसे आशीर्वाद दिले तसेच आशीर्वाद, तसाच विश्वास तुम्ही दोन हजार चोवीस वरतीही त्यांना तेवढेच आशीर्वाद देताल, एवढीच एक छोटी विनंती करतो.
या कार्यक्रमासाठी प्रतापसिंह बबनराव पाचपुते, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती भाऊसाहेब बोठे, उपसभापती रभाजी सुळ, संतोष म्हस्के, दीपक कारले, मंजाबापू घोरपडे, माजी सभापती विलासराव शिंदे, सरपंच राणीताई शिंदे, उपसरपंच अर्जुन शिंदे, रमेश शिंदे, चेअरमन मच्छिंद्र शिंदे, माजी सरपंच संभाजी वामन, दासा खळे, पंढरीनाथ वामन, विजय वामन, प्रकाश शिंदे, नाथाजी काळे, सोमनाथ वामन यांसह सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, विविध सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य आणि देवगाव ग्रामस्थांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान.
आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.